नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी देत आक्षेपार्ह बेताल वक्तव्य करणाऱ्या व तसेच आक्षेपार्ह वक्तव्य करत समाजात तेढ निर्माण करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर देखील अजून कोणतीच कारवाई झाली नाही. अशा व्यक्तींच्यामुळे समाजात तेढ निर्माण होत असून त्यातून समाजात भडका उडून दुर्घटना घडली तर याची सर्वस्वी जबाबदारी राज्याचे गृहमंत्री म्हणून आपली राहील. तेव्हा लवकरात लवकर संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी असं निवेदन सकल मराठा समाज चंदगड व चंदगड तालुका रणरागिणी ग्रुप चंदगड यांच्या वतीनं चंदगडचे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. भारताचे आराध्य दैवत, आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह व बेताल वक्तव्य करून कोल्हापूरचे इतिहास संशोधक लेखक इंद्रजित सावंत यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मराठा व ब्राह्मण समाज यांचे संबंध सलोख्याचे असून या दोन्ही समाजात भांडण लावण्याचं काम करणारे, स्वतःला डॉक्टर म्हणवणारे प्रशांत कोरडकर यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करून भारतीय संहिता 2023चे कलम 196, 197, 299, 399, 151 व 359 यानुसार गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देत आपल्या भावना प्रशासनाकडे पोहोचाव्यात अशी देखील मागणी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्याकडे यावेळी करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाजाचे तसेच चंदगड तालुका रणरागिणी ग्रुप चंदगडच्या सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.